आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून अंतर्गत सर्व्हे करण्यात आलाय. काँग्रेस पक्षानं केलेल्या अंतर्गत सर्व्हेनुसार लोकसभेप्रमाणे विधानसभेतही काँग्रेसच मोठा पक्ष राहणार आहे. सर्व्हेनुसार काँग्रेसला 85 जागा तर शरद पवार गटाला 55 ते 60 जागा तर ठाकरे गटाला 32 ते 35 जागा मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान, काँग्रेसचा हा सर्व्हे आहे की उद्धव ठाकरेंना इशारा, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. काँग्रेसने केलेला हा सर्व्हे नेमका काय आहे आणि यातून उद्धव ठाकरेंना नेमका काय इशारा दिला जात आहे, पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. लोकसभा निवडणुकांमध्ये राज्यातील सत्ताधारी महायुतीला मोठा दणका देत महाविकास आघाडीने घवघवीत यश मिळवलं. अशातच आता राज्यात विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. राज्यात लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकांमध्येही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगणार आहे. अशातच आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून अंतर्गत सर्व्हे करण्यात आलाय. लोकसभेप्रमाणे विधानसभेतही काँग्रेस सर्वात मोठा पक्ष राहणार असल्याची शक्यता आहे, असा निष्कर्ष सर्वेक्षणातून काढला जात आहे. काँग्रेसच्या या सर्व्हेमधून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसला सर्वाधिक म्हणजेच 85 जागा, भाजपला 55, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला 55 ते 60 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 32 ते 35 जागा तर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेला 24 जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 8 ते 9 जागा मिळतील असं सांगण्यात येत आहे. मात्र काँग्रेसने केलेले हे अंतर्गत सर्वेक्षण म्हणजे उद्धव ठाकरेंना इशारा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सतत मुख्यमंत्री पद मागणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेला काँग्रेसनं सर्वेक्षणातून उत्तर दिल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून महाविकास आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहे. 16 ऑगस्ट रोजी पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात बोलताना विधानसभा निवडणुकांपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली होती. तसंच जे नाव जाहीर केलं जाईल त्याला आपला पाठिंबा असल्याचंही उद्धव ठाकरे म्हणाले होते. पण ठाकरेंच्या या मागणीला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं कोणतंही ठोस उत्तर दिलं नव्हतं. त्यामुळे किमान चार भिंतींच्या आड तरी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्यात यावा अशी भूमिका ठाकरे गटानं घेतली होती. तसेच पाडापाडीच्या राजकारणामुळे निवडणुकांपूर्वी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवणं गरजेचं आहे असं देखील ठाकरेंचं मत आहे. शिवाय मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे यांनाच पुढं करावं अशी ठाकरे गटाच्या नेत्यांनीही अनेकदा विधानं केली आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना या सर्व्हेमधून इशारा देण्याचं काम काँग्रेसकडून करण्यात आलंय अशी देखील चर्चा सुरू आहे. काँग्रेसनं खरंच सर्व्हेमधून उद्धव ठाकरेंना इशारा दिलाय का आणि आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा कोणता पक्ष जिंकणार? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओजसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.